रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण तुमच्या मनातील कोणतीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्वात प्रभावी असा आपण उपाय बघणार आहोत. हा उपाय केल्यानंतर थोड्याच दिवसात तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. हा उपाय जो आहे तो गरुड पुराणातला आहे आणि उपाय केल्यानंतर तुम्हाला थोड्या दिवसात तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. काही वेळेला काय होतं बघा, आपण खूप दिवसापासून आपल्या मनात एक इच्छा ठेवतो आणि प्रत्येक उगवलेल्या दिवसाला आपल्याला असं वाटतं की माझ्या मनातील इच्छा आज पूर्ण होईल, उद्या पूर्ण होईल, असं म्हणत आपण कितीतरी दिवस, कितीतरी वर्ष आपण असेच घालवत असतो, तरीसुद्धा आपल्या मनातली इच्छा पूर्ण होत नाही. आणि मग काय होतं, ज्यावेळेस आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होत नाही त्यावेळेस माणूस खूप निगेटिव्ह होत जातो. म्हणजे त्याला कोणत्याच गोष्टीत, कोणत्याच कामात त्याला रस वाटत नाही, ते करू वाटत नाही. असं वाटतं आपण हाती घेतलेल्या कामात आपल्याला यश मिळत नाही, मी काय करू, मी कोणती सेवा करू, मी ही सेवा करू का ती सेवा करू, खूप मनात असंख्य प्रश्न तयार होत राहतात. पण हा उपाय जो आहे तो तुम्ही नक्की करून बघा, ह्याचा तुम्हाला फायदा होणार, होणार म्हणजे होणार, अगदी 100%. खूप सोपा उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघा, गणेश पुराणातील हा उपाय आहे. असं म्हटलं जातं की तुम्ही एखाद्या कामासाठी खूप प्रयत्न करत आहात, प्रयत्न करूनही तुमचं ते काम पूर्ण होत नाही, त्यामध्ये खूप साऱ्या अडचणी अडथळे येत आहेत आणि तुम्ही जितके जास्त प्रयत्न करताना तुम्हाला त्या कामात तितकं जास्त अपयश मिळत राहतं. बघा, हे कोणासोबत असं होतं, प्रत्येकासोबतच असं होतं. एखाद्या कामासाठी बघा तुम्ही खूप धडपड करताय, अगदी जीव ओतून मन लावून कष्ट करताय, पण ते काम तुमचं सक्सेस होत नाही. जितकं जास्त तुम्ही कष्ट घेणार तुम्हाला तितकं जास्त अपयश त्यात तुम्हाला मिळत राहणार. म्हणजे हा माझा स्वतःचा अनुभव आहे. पण बघा, आपल्याला तेवढ्यातच हार मानायची नाही, तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. काय करायचं आहे बघा, बघा कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू द्या, ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. असं म्हटलं जातं की हा उपाय केल्यानंतर 3 दिवसातच तुमचं ते काम होतं किंवा तुम्ही तुमची जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होते. उपायासाठी कोणत्याही शनिवारी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. बघा, आता प्रत्येकाच्या घरात तांब्याचा तांब्या असतो, तर त्यात तुम्हाला शुद्ध पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यात तुम्हाला अखंड 5 अक्षदा टाकायच्या आहेत, म्हणजेच तांदूळ. अखंड अक्षदा म्हणजे नक्की काय, तर बघा, तांदूळ फुटलेला तुटलेला नसावा, तो अखंड असावा. अशा अखंड 5 अक्षदा म्हणजेच 5 तांदूळ तुम्हाला त्या पाण्यात टाकायचे आहेत, म्हणजे त्या तांब्यात. आणि चिमूटभर चंदन टाकायचं आहे आणि 2 पिंपळाची पानं टाकायची आहेत. हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या इथे जिथे कुठं शमीचं झाड आहे ना, त्या शमीच्या झाडाला ते पाणी तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलून ते तुम्हाला शमीच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. बघा किती सोपा उपाय आहे हा. तुम्हाला काहीही खर्च होणार नाही. तुमच्या मनातील जे कोणते प्रश्न आहेत, जे कोणते अडचणी आहेत ते तुम्हाला शमीच्या झाडाला सांगत ते पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला अगदी 3 दिवसातच तुम्हाला रिझल्ट मिळेल. पण हा उपाय करताना तुमच्या मनात किंतु परंतु अजिबात आणू नका. अगदी विश्वासाने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही जितक्या विश्वासाने आणि श्रद्धेने हा उपाय करणार आहात म्हणजे कराल तितक्याच लवकर तुमची 3च दिवसात तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार. पण हा तुमच्या मनातील भाव चांगले पाहिजेत, तुमची जी इच्छा आहे ती चांगली पाहिजे. आणि बघा मग तुमची इच्छा पूर्ण व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. आणि तुम्ही हा उपाय करताना अगदी श्रद्धेने म्हणजे मन लावून असं समजा की आपल्या मनातली इच्छा आता पूर्ण झालेली आहे, एकदम तुम्हाला पॉझिटिव्ह राहून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय केल्यानंतर तुम्हाला 3च दिवसात हा फरक पडणार आहे. आता बघा शमीचं झाड तर सगळीकडेच असतं. तुमच्या इथं जिथे कुठं शमीचं झाड असेल त्या शमीच्या पानाला, शमीच्या झाडाला हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करताना मनातली इच्छा तुम्हाला बोलून दावायची आहे. बघा श्रद्धेने उपाय जर केला तर तुम्हाला 3 दिवसात ह्याचा रिझल्ट मिळणार आहे. आणि विश्वासाने करा, बघा तुमच्या मनातली इच्छा 3 दिवसात पूर्ण होणार आहे. खूप खूप म्हणजे खूप हा उपाय छोटा आहे परंतु ह्याचा रिझल्ट खूप जोरात आहे. अनुभव घेऊन बघा आणि तुमचा एकही रुपया ह्याला खर्च होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.